तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
तानाजी सावंत यांच्यावर इलेक्शन लागल्यावर त्यांच्या सर्व गोष्टी आपण काढणारच आहोत. अँब्युलन्स सहा हजार कोटीचा घोटाळा, आरोग्य खात्याचा दोन हजार कोटीचा घोटाळा, परवा कंत्राटी कामगार आलेला घोटाळा, एवढंच नाही तर पंढरपूरच्या वारीला पंधरा लाख लोकांची तपासणी करून देवाच्या नावावर सुद्धा पैसे खाणाऱ्या माणसावर आपण इलेक्शनमध्ये बोलू. परंतु परवा दोन चार दिवसापूर्वी एक भाषण झालं, त्यांनी खालच्या पातळीमध्ये जाऊन टीका केली. त्यांना नेहमीच सवय, आपल्यावर ते संस्कार नाहीत. त्यांनी सांगितलं, मला जर कुणी चिमटा काढला तर मी त्याला चिमटा काढत नाही, त्याला डायरेक्ट घोडा लावतो म्हणाला. मला या ठिकाणी सांगायचंय, अरे बाबा, एक वर्षात उजनी धरणाचं पाणी तू मतदारसंघामध्ये आणणं गरजेचं होतं. पाच वर्ष झालं तू मतदारसंघामध्ये ते पाणी आणू शकला नाहीस. त्याच वेळेस तू मतदारसंघाला त्या ठिकाणी घोडा लावलेला आहे. म्हणून लोकसभेमध्ये सुद्धा लोकांनी बी तुला या ठिकाणी एक्क्याऐंशी हजाराचा घोडा लावलाय. आणि विधानसभेला एक लाखाच्या वर घोडा लावल्याशिवाय आपण राहायचं नाही. खालच्या भाषेत बोलण्याची आपली संस्कृती नाही, परंतु एखाद्याला जी भाषा कळते त्याच भाषेत आपल्याला बोलावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी आणि आपण सर्व नेते मंडळी भविष्यामध्ये या मतदारसंघाचा जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या मागं, महाविकास आघाडीच्या मागं आम्ही या ठिकाणी सर्व मतदारसंघातील जनता या ठिकाणी ठामपणे उभा राहणार आहोत. कारण उद्धव ठाकरेचं मतदान, त्यांच्या पक्षाचं मतदान, आपल्या पक्षाचं मतदान आणि काँग्रेसच्या पक्षाच्या मतदानामुळे आपण एक्क्याऐंशी हजारापर्यंत या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. त्यामुळे जे काही ज्येष्ठ लोक निर्णय घेतील त्या निर्णयाला नक्की आम्ही या ठिकाणी पाठिंबा देणार आहोत. विधानसभेला काय होईल ते होईल, परंतु महबूबभाईंनी जे सांगितलेलं आहे की आपलं हे खेकड्याचं आणि हापकिनचं पार्सल बाहेर पाठवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही.
हा निर्णय मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, उद्धव ठाकरे साहेबाचे सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.